नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. मी आता आलो आहे दापोलीमध्ये. दापोलीमध्ये वडाचा कोंड इथे आलेलो आहे. तर आमच्या इथे वडाच्या कोंडावर पूजा असते, त्या पूजेसाठी मी आलेलो आहे आणि थोड्याच वेळात तुमचे पूजेच्या इकडचं काही दर्शन असेल ते तुम्हाला दाखवणार आहे. गावामध्ये आमच्या इथे त्रिपुरारी पौर्णिमा असते, त्या पौर्णिमेसाठी आलेलो आहे. आणि ती पूजा कशा प्रकारे आणि कुठल्या प्रकारचं डेकोरेशन असतं, यावेळी पंचमुखी मारुती मंदिर असं बनवलेलं आहे. आणि त्याच्या आदल्या वर्षी परशुराम मंदिर बनवलेलं आणि त्याच्या अगोदर एक चंडिका देवीचं मंदिर केलेलं. आणि हे मंदिर अगदी म्हणजे दाभोळच्या लोकांनी बघितल्यानंतर त्यांना पण खूप आवडलेलं आहे. त्यांनी अगदी म्हणजे त्यांची एक वेळ दिली, म्हणजे म्हणतात ना एखादी एक सूचना दिली की बाबा आमची प्रतिकृती तुम्ही इकडे आणलीत की का. तर आता थोड्याच भेट थोड्याच वेळ भेटूया पंचमुखी मारुती मंदिरात. चला. आणि ज्यांनी सगळ्यांनी एवढी मेहनत करून हे गणपती मारुतीचं मंदिर बनवलं आहे. आणि गणपती मारुती मंदिर बघण्यासाठी अगदी लोकांची रीघ लागलेली आहे खूप चांगल्या प्रकारे आणि त्यांना चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. बघा सेम मारुती मंदिर बघा, जवळजवळ शंभर टक्के त्यांनी आपली जी बनवायची असते ते केलेलं आहे. अगदी हुबेहूब बघा, अगदी लोकांची अगदी अशी भावना वाटते की सेम मंदिर आहे, सेम. आणि ही त्या गावच्या मुलांची जी मेहनत आहे ती अगदी फळाला आलेली आहे. बघा लोक सगळी सांगतात की अगदी त्याप्रमाणेच आहे बऱ्याचशा गोष्टी. आणि प्रत्येकाची चर्चा चालू आहे बघा की बाबा नाही खरंच खूप चांगलं झालं आहे. आणि प्रत्येक बघजण बघा अगदी घरातला पुजारी असे समजून पाय पडतात. आणि जसे त्या देवळा देवळामध्ये दरवाजे आहेत, जशी प्रतिकृती दिसते त्याप्रमाणे बघा मारुती मंदिर तिकडे पण दिसतोय बघा ग्लासमध्ये. बघा प्रत्येक मुलं प्रत्येकाची चर्चा चालू आहे.
धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव?
अजित विश्वास बाळ, वाहतूक नियंत्रक, रापो दापोली आगार.
अच्छा, तुमची आता मंदिराबद्दल प्रतिक्रिया काय असेल?
अप्रतिम अप्रतिम, म्हणजे काही शब्दच नाही सांगण्यासाठी, कुठे काही हेच नाही. या तुमच्या कलाकृती सादर करताना जे जे कुठले ह्या कामासाठी हात लागलेले आहेत त्या सर्वांचे खरंच खूप खूप धन्यवाद आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा.
कशी म्हणजे
लहान मोठे सगळे जे जे काही लागलेले आहेत या कामासाठी त्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you. नमस्कार, तुम्हाला या मंदिराच्या बाबतीत काय वाटतंय, कसं वाटतंय म्हणजे?
खूपच छान. अगदी त्याच देवळात आल्यासारखं वाटतंय.
अरे
<laughs> दापोलीच्याच मारुतीच्याच देवळात आलोय असं वाटतंय.
आवडले सगळ्यांना?
खूपच छान आहे, खूपच छान.
नमस्कार, आपलं नाव?
मंदार शिकवण.
तुमची प्रतिक्रिया काय असेल याची प्रतिक्रिया मंदिराच्या बाबतीत?
चांगलं हुबेहूब ते मंदिर बनवलं, एकदम चांगलं. प्रतिकृती एकदम चांगलं बनवले आहे म्हणजे गावाने.
अच्छा अच्छा, तर मुलांनी काम केलं तर कसं वाटलं असेल तुम्हाला?
चांगलं वाटलं का? सालबाप्रमाणे त्यांनी यंदा केलं ते पण मस्त केलेलं आहे.
Thank you. तुमचं नाव? आपलं नाव बोला. आणि तुम्हाला मंदिराच्या बाबतीत कसं वाटलं? म्हणजे आपल्या गावातल्या मुलांनी जे म्हणजे प्रतिकृती तयार केले, कशी वाटली तुम्हाला? आपलं नाव?
सुरेखा पाठक.
तुमचं? तुम्हाला कसं वाटलं आपल्या गावातल्या मुलांनी जे मंदिर केले ते कसं वाटलं यांना सगळ्यांना? आणि तुम्ही यांना मार्क द्यायचे म्हटलात तर तुम्ही साधारणतः किती मार्क द्याल? बघा, प्रत्येक जण बोलतात की शंभर. आपलं नाव?
आमोद फुटाला
कसं वाटलं मंदिराच्या बाबतीत?
एकदम हुबेहूब बनवलंय. कलाकारांना खरोखर भरपूर पॉईंट.
म्हणजे तुम्हाला असं भरभरून वाटतं की नाही मी माझ्या त्या मंदिर
एवढं वाटतंय की हे असंच राहू दे, आम्हाला तिकडे जात नको, एवढं उपयोग झालाय. कुठल्याही बारीक सारीक गोष्टींची हे नाही.
म्हणजे जसं आपलं चंडिका मंदिर केलेलं, त्याच्यानंतर परशुराम केलेलं आणि आपलं मारुती मंदिर, म्हणजे तुम्ही स्तुती अगदी भरभरून कराल. धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव काय?
राजेंद्र गोविंद केळकर.
तुम्हाला कसं वाटलं डेकोरेशन?
सुंदर, खूप छान.
आणि तुम्ही याला मार्क द्यायचं म्हटलं तर किती देणार साधारणतः?
शंभर <laughs> मार्क कमी होऊ शकत नाही.
आणि त्या मंदिरात आणि ह्या मंदिरात आपण?
सेम आहे, सेम, काही फरक नाही.
धन्यवाद.
खूप खूप छान.
नमस्कार, आपलं नाव?
हं?
अनुज अनुज दुर्गावळे.
तुम्हाला कसं वाटतं, कशी आहे प्रतिक्रिया काय असेल तुमची मंदिराच्या बाबतीत?
सुंदर, अगदी आम्हाला बाजारातल्या देवळातच गेल्यासारखं वाटतंय.
अच्छा अच्छा. जर तुम्हाला मार्क द्यायचे झाले तर तुम्ही किती मार्क दिला साधारणतः?
हंड्रेड पर्सेंट, शंभरचे शंभर.
खूप छान केलंय.
आवडलंय. आपलं नाव?
पूजा केळकर.
आपलं
पूजा दुर्गावळे.
म्हणजे असं वाटतं तुम्हाला की मंदिर ते आहे की
नाही नाही, तेच एकदम वाटतंय, तसंच फील येतंय पूर्ण.
म्हणजे आम्हाला जे आमच्या मुलांनी केलं त्याचं सार्थक झालं सर वाटतं म्हणजे, बरोबर आहे ना? धन्यवाद. तुम्हाला काय वाटतंय मंदिराच्या बाबतीत? कसं वाटतं मंदिराच्या बाबतीत? हां,
ते मंदिर आहे ना इथलं तसंच
तंतोतंत. म्हणजे या मुलांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचं सार्थक झालं असं वाटतंय.
शंभर टक्के.
त्यामुळे त्यांना अक्षरशः त्या मंदिरासारखंच वाटायला लागले आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपण हात जोडावे, तसेच जसे आपण त्या मंदिरात हात जोडतो तसेच त्यांना वाटतं की ह्या मंदिरात पण हात जोडायचे वाटते.
वाटत नाही, पुढे आल्या उंबरठ्याचं दर्शन घ्यावं लागतं.
बघा यांची प्रत्येकाची प्रतिकृती कशी असे बघा, त्यांना असं वाटतं की खरंच आपलं मंदिर त्या मंदिरासारखं म्हणण्यापेक्षा तेच मंदिर आहे असं वाटतं त्यांना.
रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, अकरा गावी प्रकट झाले अकरा मारुती. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, अकरा गावी प्रकट झाले अकरा मारुती.
कुणी लंका जाळली, कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी.